नमस्कार पुणेकर, मी आहे प्रवीण आणि आपण पाहताय guruji pk. आपण यापूर्वी रिअल इस्टेटबद्दल माझ्या चॅनलवरती अनेक व्हिडिओ पाहिले असतील, पण या व्हिडिओमध्ये आपण MahaRERA याबद्दल एक प्लेलिस्ट तयार करणार आहोत, ज्यामध्ये आपण 10 वेगवेगळ्या टॉपिकमध्ये माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी मी माझं इंट्रोडक्शन देतो तुम्हाला. माझं नाव प्रवीण करणे. रिअल इस्टेट सेक्टरमध्ये गेले 10 वर्षापूर्वीपासून मी काम करतोय. त्यामुळे माझ्या अनुभवानुसार अनेक लोक आज प्रॉपर्टी पाहण्यासाठी जेव्हा निघतात तेव्हा MahaRERA एवढंच त्यांना माहीत असतं, परंतु या MahaRERAचा वापर करून आपण कसा फायदा घेऊ शकतो याबद्दल कोणालाच माहिती नसते. अनेक ठिकाणी आपल्याला MahaRERAचा नंबर दिलेला दाखवला जातं किंवा जेव्हा तुम्ही फ्लॅट घ्यायला जाता तेव्हा बिल्डरचे लोक, सेल्स पर्सन तुम्हाला हा प्रोजेक्ट RERA register आहे तर त्याचा फायदा कसा होणार आहे हे पूर्णपणे सांगत नाहीये. किंवा आपल्याला जेव्हा बिल्डर करून कोणता मानसिक त्रास होतो किंवा आर्थिक फसवणूक होण्याचे चान्सेस असतात, अशा वेळेस MahaRERAचा वापर कसा करायचा हे आपल्याला माहीत नसतं. तर आपण या प्लेलिस्टमध्ये MahaRERAमध्ये जे महत्त्वाचे नियम आहेत, ज्यामध्ये डेव्हलपर, ग्राहक आणि एजंट या तिघांविषयी वेगवेगळी माहिती दिलेली आहे, परंतु ही माहिती कोणच अभ्यास करत नाही. या ठिकाणी आपण ग्राहकाला डेव्हलपरकडून MahaRERAमध्ये कशा प्रकारचे नियम आहेत आणि त्यापैकी महत्त्वाचे नियम आपण व्हिडिओच्या प्लेलिस्टमध्ये पाहणार आहोत. तर त्यामध्ये काही ठराविक महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत, जसं की आपल्याला पार्किंग रिलेटेड काही माहिती नसतं की बिल्डर पार्किंगचे पैसे घेऊ शकतो की नाही घेऊ शकत, ओपन कार पार्किंग विकण्याचे राईट्स बिल्डरला आहेत की नाही आहेत, कवर्ड कार पार्किंगमध्ये साईज किती असते, RERAमध्ये कवर्ड कार पार्किंग देणं मॅन्डेटरी आहे किंवा नाही, तर हे पार्किंगचा मुद्दा आहे. किंवा कॅन्सलेशनचा मुद्दा आहे की तुम्ही जर फ्लॅट बुक केला आणि काही कारणाने तुम्हाला फ्लॅट कॅन्सल करायचा असेल तर बिल्डर किती रक्कम तुमची बुकिंगमधून कट करू शकतो, ॲग्रीमेंट झाल्यानंतर जर कॅन्सल करायचं असेल तर किती रक्कम कट करू शकतो. याविषयी सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पोझिशनचा मुद्दा आहे. अनेक ठिकाणी अंडर कन्स्ट्रक्शन प्रॉपर्टी तुम्ही बुक करता परंतु वेळेत पोझिशन भेटत नाही, तर MahaRERAच्या मदतीने तुम्हाला कसे तुमचा MahaRERAच्या मदतीने तुम्हाला बेनिफिट कसा घेता येईल किंवा पोझिशनचा काय क्रायटेरिया असतो, अशा प्रकारच्या मुद्द्यांवरती आपण वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तुम्हाला जर प्रॉपर्टी घ्यायची असेल आणि MahaRERAबद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. फेसबुकवर पाहत असेल तर मला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण स्टार्ट करणार आहे पहिला व्हिडिओ पार्किंगबद्दल, की MahaRERAमध्ये पार्किंगबद्दल काय माहिती दिलेली आहे याबद्दल आपण डीपमध्ये घेणार आहोत. पार्किंग हा विषय तुम्हाला छोटा वाटत असेल पण हा विषय खूप मोठा आहे. जेव्हा पार्किंग येत नाही किंवा पार्किंग डिस्प्यूटमध्ये जातं, एखादा बिल्डर पार्किंगचे पैसे घेतो पण तुमच्या नावावरती ते पार्किंग करत नाहीये, अशा वेळेस काय करावं याबद्दलचा एक पूर्ण आपण व्हिडिओ बनवणार आहोत. व्हिडिओ तुम्हाला 15 ऑगस्टला पाहायला मिळेल. त्यामुळे आपल्या चॅनेलला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.